नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत अगदी दोन बटाट्यांपासून झटपट बनणारा पोटभरीचा असा नाश्ता आपण बनवणार आहोत. अगदी लहान मुलांना टिफिनसाठी असा हेल्दी असा तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. तर त्यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तर दोन बटाटे इथे मी सोलून आणि स्वच्छ पाण्याने धुवून असं त्याचं किस क केलेला आहे, बारीक असा किस करून घेतलेला आहे. त्यानंतर किस जो आहे पाण्याने स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यामधला स्टार्च जो आहे तो पूर्णपणे धुवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी मी इथे पोहे टाकून घेतलेले आहे, भिजवलेले पोहे. त्यानंतर त्यामध्ये बाइंडिंगसाठी इथे दोन चमचे इथे बेसन टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चिली फ्लेक्स जे आहे तिखटपणा येण्यासाठी इथे चिली फ्लेक्स इथे टाकून घेतलेला आहे. अगदी मोजक्या साहित्यात इथे आपण हे नाश्ता जो आहे इथे बनवणार आहोत. अगदी हेल्दी असा नाश्ता इथे तयार होणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता जो आहे सकाळच्या घाई गडबडीत अगदी दोन बटाट्यांपासून इथे लहान मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी अगदी झटपट असा बनवू शकता. तर इथे सर्व जे साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे चमच्याच्या सहाय्याने किंवा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा इथे करू शकता मिक्स. तर इथे सर्व जे साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स झालेलं आहे. तर इथे आता आपण या मिश्रणाच्या आता आपण इथे टिक्क्या बनवून घेणार आहोत. तर इथे टिक्क्या ज्या आहेत ते डीप फ्राय न करता इथे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर शॅलो फ्राय केल्यामुळे कसं असतं की अगदी हेल्दी असं बनून जाईल जातील हे टिक्क्या ज्या आहेत त्या. तर इथे थोडंसं मिश्रणाचा इथे गोळा घेतलेला आहे आणि हातावर असा थापून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने इथे टिक्की जी आहे ते थापून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे शॅलो फ्राय करून घेणार आहोत टिक्क्या ज्या आहेत त्या. तर इथे एक एक करून सर्व टिक्क्या ज्या आहेत त्या इथे मी आता सोडून घेणार आहे तेलामध्ये. अगदी खरपूस अशा इथे ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत टिक्क्या ज्या आहेत. तर इथे कढीपत्ता किंवा अगदी कशाचाही वापर न करता अगदी मोजक्या साहित्यात क कढीपत्ता किंवा कोथिंबीरचा वापरसुद्धा न करता इथे अगदी मोजक्या साहित्यात नाश्ता इथे तयार होणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. किंवा अद्रक लसूणची पेस्टसुद्धा इथे आपण वापरलेली नाही. तर इथे टिक्क्या ज्या आहेत त्या एका बाजूने शिजलेल्या आहेत. तर आता दुसरी बाजूसुद्धा इथे आपण शिजून घेऊया. तर दुसरी बाजूसुद्धा इथे पलटी करून घेतलेली आहे. तर इथे आपल्या टिक्क्या ज्या आहेत त्या इथे झटपट अशा तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा नाश्ता झटपट बनणारा असा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. लहान मुलांना टिफिनसाठी देण्यासाठी हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. अगदी कुरकुरीत क्रिस्पी बनलेला आहे आपल्या टिक्क्या ज्या आहेत त्या. तर तुम्हीसुद्धा बनवून बघा. बाय.